तो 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 ना। तो तो सांगत। ते सांगतात तुमचे पक्षाचे उपमुख्यमंत्री सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले दोन मिनटापासून बोलून टाका ना आमच्या भगिनी तुम्हाला इथे मयूरी प्रकरणामध्ये असतो इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही तुम्ही जर लावली असेल वेळ आली नसते झाली नसते नाही तास पोलीस स्टेशनला डॉक्युमेंट पूर्वी तुम्ही दोन हजार चोवीस यांचं बाहुधन ग्रामीणला होतं ग्रामीण चे कौडचे बोलवले बोलवले हो म्हणून तुम्हाला सांगा तुमची प्रतिक्रिया असं होत नाही ना मागच्या प्रकरणामध्ये पण असं झालं ताई तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसतं असं होणार नाही ना मग तुम्ही प्रत्येक घेऊन टाका तुमच्यात ते सांगतात तुमचे नेते पक्षाचे उपमुख्यमंत्री सगळ्या गोष्टी समाजासाठी चालेल दोन मिनिटापासून बोलून टाका ना या आमच्या बघितलं तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही समाज नाही जी वेळ आली नसते हत्या झाली नसते आती होत नाही बोललं पाहिजे पोलीस स्टेशनला आम्ही स्वतःचे डॉक्युमेंट पूर्वी जुने दोन हजार चोवीस यांचं बावधन ग्रामीणला होतं ग्रामीणचे फौडचे बोलवले बावन चेंचे बोलवलेत आणि हे हो बोलले तुम्हाला तुमच्या बोलूया बोल बरोबर नाहीये करावी लागते तुम्हाला विनंती करायला लागते तुमचा न्याय द्या म्हणून त्या पदावर बसतोय त्याची गाडी सांभाळा तुम्ही दखल घेत नाही पंधरा मिनिट बोलायला तुम्हाला करायला लागते सगळेजण हात जोडून सांगतात बोला बोला